देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शाम शेलार यांच्या घरून 1 लाखाचे सोने चोरी. सात माऊली चौक, श्रमिक नगर, सातपूर परिसरात ही चोरीची घटना घडली आहे. सातपूर परिसरात वारंवार होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासाठी पोलिसांना अपयश येत आहे. सातपूर पोलिसांनी चोरांचा शोध घेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
लॉक असून लॉकच गायब, लॉक तोडून टाकलंय. म्हणजे तोडलेलं आहे का नाही तेच समजत नाही. लॉक गायब करून टाकलंय.
लॉक कुठे?
लॉकच नाही ना, लॉकच सापडत नाही.
घेऊन गेले?
घेऊन गेले.
किती सोनं होतं?
16 ग्राम सोनं होतं आणि 10,000 रुपये होते.
कितीचं होतं टोटल सोनं?
हा.
सोनं कितीचं होतं टोटल?
असेल एका लाखाच्या आसपास.
तुम्ही कुठे गेले होते?
मी रिक्षा चालवतो, रिक्षा चालवायला गेलो होतो.
घरात कोण कोण असतं?
मिसेस, मी आणि एक मुलगा आहे, साल्याचा मुलगा आहे.
तर मग काय नेमका प्रकार काय घडला?
नेमकं आम्ही सकाळी ड्युटीला निघून गेलो. हा साल्याचा मुलगा आहे, तो त्याची 3:30ला ड्युटीला, तो 2:30 वाजता गेला. 2:30 वाजता गेला तर त्यांनी लॉक वगैरे लावून घेतलं. नंतर संध्याकाळी 5 वाजता मिसेस आले, पाहिलं तर दरवाजे उघडे, म्हणजे लावेल होते, म्हणजे लॉक नव्हतं. नंतर तिने लॉक नव्हता मग पाहिलं तर पैसे ते पॉकेट वगैरे पाहिलं, सगळं काय पैसे वगैरे काहीच नाही.
कितीच्या दरम्यान झाले?
ते नाही सांगता, 5 वाजता मिसेस येते कामावरून. ते किती जेव्हा ते झाला असेल 3 ते 5च्या दरम्यान झाला असेल.
काय मागणी आहे तुमची पोलिसांकडे?
पोलिसांकडून तेवढं आपला चोराचा शोध लावून द्यायचं, आपलं जे आहे सोनं पैसे काय मिळवून द्यावा बा, आमची एवढी इच्छा आहे, बाकी काही नाही.
काय झालं भाऊ?
मी 2:30 वाजता घरातनं निघालो, कुलूप लावून ड्युटीला गेलो होतो. तर लॉक लावून मी गेलो तर तिकडून आत्याचा कॉल आला मला 5 वाजता की तू कुलूप लावलं होतं का म्हणे. मी हा बोललो, म्हणलं तू लावलेलं होतं. अरे म्हणे कुलूप उघडं आहे, आपल्या घरात चोरी झाली म्हणे. मग मी ड्युटीवर ना आता.
आत्या कुठं ड्युटीला जातात का?
हा, आत्या ड्युटीला गेली होती. शेवटचा मामा पण.
मामा पण ड्युटीला जातात? मग घरातून सगळ्यात शेवटी कोण गेलं?
मीच गेलो.
किती वाजता?
2:30 वाजता.
आणि आत्याला कधी समजलं?
आत्या संध्याकाळी 5ला आली ना तेव्हा कळलं.
बिल्डिंगमध्ये कोणी येताना जाताना दिसलं नाही?
नाही दिसलं.
CCTV नाही बिल्डिंगमध्ये?
नाही.
नवीन बिल्डिंग झाली ना आता.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.